मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे कसे सोडविले फाशीच्या शिक्षेतून शेतकऱ्यांना डॉक्टर आंबेडकरांनी या संबंधीचा वृत्तांत राजेश पवार लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वास्तविक भूमिका आधुनिक खोतीचे आव्हान या ग्रंथामधून घेण्यात आलेला आहे. 29 मे 1929ला रत्नागिरी जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील धामापूर परिसरातील कणकवली या गावामध्ये बाबूराव वडारकर या खोताचा खून झाला. या संबंधीची माहिती मालवण तालुक्यातील प्रसिद्ध डॉक्टर काकासाहेब वराडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष मुंबईमध्ये भेटून सांगितली. त्यासंबंधीचा वृत्तांत कथन करताना वराडकर बाबासाहेबांना सांगतात, मालवण तालुक्यातील कणकवली गावामध्ये बाबूराव वराडकर हे खोत आहेत. तर खोत म्हणजेच सरकारी जमीन भाड्याने करणारा व्यक्ती, तसेच सरकारी जमीन स्वतःची जमीन शेतकऱ्यांना कुळांना भाड्याने देणारा व्यक्ती. परंतु याच्या मक्त्यावर भाडेकरीवर कोणतेही नियंत्रण नसल्यामुळे कोकण परिसरामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर खोताकडून अन्याय झाल्याच्या घटना झालेल्या होत्या. त्यासंबंधी 27 पासून डॉक्टर आंबेडकरांनी लढा उभारलेला होता आणि मग या संबंधीची माहिती काकासाहेब वराडकर यांना सुद्धा मिळालेली होती. आणि म्हणूनच या कणकवली गावातील वराडकर या व्यक्तीचा म्हणजेच खोताचा जो गावकऱ्यांनी खून केलेला आहे त्यासंबंधी डॉक्टर आंबेडकरांनी वकीलपत्र घ्यावे याची विनवणी करण्यासाठी ते आले होते. ते विनवणी करण्यापूर्वी त्यांनी झालेल्या खुनाचा वृत्तांत कथन केलेला आहे. त्यासंबंधी वराडकर सांगतात की 29 मे 1929ला कणकवली गावाचे खोत बापूसाहेब वराडकर हे स्वतः आणि त्यांचे सचिव वासुदेव श्रीधर बांबुर्डे आणि बेलीप राईंदीकर तसेच त्या गावचे पोलीस पाटील आणि त्या गावचे गावकाम करणारे ठकनाक धर्मनाथ महार यांना घेऊन करवदे यांच्या घरावर जप्ती करण्यासाठी गेलेले होते आणि जप्तीचा आदेश त्यांनी मामलेदाराकडून प्राप्त केलेला होता. परंतु या जप्तीच्या पूर्वी बाबूराव वराडकर यांनी गावातील कुळावर, शेतकऱ्यावर अनन्वित प्रकारे अत्याचार केलेले होते. संपूर्ण गाव त्यांच्या त्रासाला कंटाळून त्याच्या विरुद्ध अनेक प्रकारच्या तक्रारी सुद्धा केलेल्या होत्या. अशा प्रकारचा असंतोष संपूर्ण गावामध्ये पसरलेला असताना हा खोत विष्णू करवदे यांच्या घराची जप्ती करण्यासाठी सकाळी 8 वाजताच आपल्या सहकार्यानिशी गेलेले आहेत आणि मग जप्तीला प्रारंभ केल्यानंतर विष्णू करवदे यांनी विरोध केला. संपूर्ण गावातील लोक त्या ठिकाणी जमा झाले. गावकऱ्यांनी सुद्धा बाबूराव वराडकर आणि त्यांच्या सहकार्यांना जप्तीला विरोध केला. परंतु बाबूराव वराडकर यांनी विष्णू करवदे यांच्यावर लाठीने हल्ला केला. त्या प्रसंगी संपूर्ण गावातील लोक त्यांच्यावर धावून आले. मोठ्या प्रमाणात बाचाबाची झाली, हाणामारीला सुरुवात झाली. अशा प्रसंगी बेलीप, पोलीस पाटील आणि ठकनाक महार हे त्या ठिकाणावरून पळून गेले. तर त्याच वेळी गावकऱ्यांनी या बाबूराव वराडकर आणि त्यांचा व्यक्तिगत कारकून असलेला रोहिणकर यांना अक्षरशः मारामारी करून त्यांचा खून केला आणि या खुनामध्ये जवळपास संपूर्ण गावातील लोक सहभागी झाले आणि त्यानंतर त्याचे प्रेत दूर नेऊन झाडाला लटकवून दिले. त्यानंतर मालवणचे मामलेदार, पोलीस प्रमुख पुरुषोत्तम लक्ष्मण सिनकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन केसेस दाखल करून गावकऱ्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. संपूर्ण गावाने असे म्हटले की आम्ही या खोताचा खून केला, आम्हाला जे काय शिक्षा करायची ते करा. म्हणजे संपूर्ण गाव या खोताचा खून आम्ही केला अशी जबाबदारी स्वीकारत होते. म्हणजेच यावरून या खोताचा अत्याचार, अन्याय गावातील लोकांवर किती भयानक होता याची जाणीव आपल्या निदर्शनास येते. मग अशा प्रकारच्या ही स्थितीमध्ये ठाणेदाराने व्यूहरचना करून निश्चित आरोपी केले, आरोपींचा शोध घेतला आणि एकूण 19 आरोपी निश्चित झाले आणि त्यांच्या विरुद्ध केसेस दाखल करण्यात आली, केस फाईल झाली, केस कोर्टामध्ये सादर करण्यात आली.
परंतु या गरीब शेतकऱ्यांच्या विरुद्ध कोणीही वकील पत्र सहजासहजी घेण्यास तयार नव्हते किंवा योग्य वकील मिळत नव्हते. अशा प्रकारची माहिती डॉक्टर काकासाहेब वराडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष दिली. ही माहिती देताना वराडकर यांनी हे सुद्धा नमूद केले की जे एकूण 19 आरोपी आहेत त्यापैकी 17 मराठा, एक देवळी तर एक सुतार समाजातील आहे. यामध्ये कोणीही तुमच्या जातीपैकी नाही आहे, परंतु तरीही तुम्ही ही केसेस लढली पाहिजे असं आमचं मत आहे. हा वृत्तांत कथन करताना डॉक्टर आंबेडकरांच्या ऑफिसमध्ये त्यांचे बहुसंख्य कार्यकर्ते सुद्धा हजर होते. त्यांनी संपूर्ण वृत्तांत लक्षात घेतल्यानंतर धीर गंभीर स्वरात डॉक्टर आंबेडकर वराडकर यांना म्हणतात की मी ही केसेस निश्चितपणे लढणार. अशा प्रकारची घोषणा डॉक्टर आंबेडकरांनी केल्यानंतर त्यांचे सहकारी म्हणतात, काय म्हणता साहेब तुम्ही, या केसेसमध्ये आपल्या जातीतील कोणीही नाही, त्याचबरोबर कुठं रत्नागिरी आणि कुठं मुंबई, तुम्ही रत्नागिरीची केसेस लढल्यास मुंबईतील चळवळीकडे दुर्लक्ष होईल. त्याचबरोबर ही केसेस अतिशय गरीब शेतकऱ्यांची आहे, म्हणून मग तुम्हाला फी किती मिळेल या संबंधीचे सुद्धा काहीही निश्चित नाही. अशाही स्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकर धीर गंभीरपणे आपल्या कार्यकर्त्याकडे पाहतात आणि म्हणतात, अरे काय समजता तुम्ही मला, मी काय केवळ महार समाजाचाच आहे काय? माझं कर्तव्य केवळ महार समाजातील लोकांचाच उद्धार करणे आहे? हे तुमचं मत, हे तुमची भावना चुकीची आहे. हे तर मला संधी आहे की माझ्या शोषित पीडित 18 पगड जातीतील बांधवांना मुक्त करण्याची, त्यांच्यासाठी लढण्याची मला ही संधी आहे. मग मी ही संधी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या संधीचं सोनं करणार, त्यांच्या मदतीला मी धावून जाणार. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने त्यांनी ती केस समजून घेतली. प्रत्यक्ष ज्या ठिकाणी वराडकर या खोताचा खून झाला त्या घटनेला भेट दिली, त्या केसेसचा डिटेल अभ्यास केला आणि कोर्टामध्ये उभे राहिले. त्या प्रसंगी 18 ऑगस्ट 1929 ला ही केस जिल्हा सत्र न्यायालय रत्नागिरी इथे प्रारंभ झाली. या केसेसचा नंबर 3/1929 अशा प्रकारचा होता. ती केस सुरू झाली, सुनावणीनंतर सुनावणी, इंग्रजाच्या काळामध्ये निरंतर केस चालली आणि त्या संबंधीचा अंतिम निर्णय 3 सप्टेंबर 1929 ला जाहीर झाला. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या बुद्धिमत्तेची शिकस्त लावली, प्रयत्नांची पराकाष्ठा केली, अनेक मुद्दे मांडले, परंतु खोताचा खून झाला. त्या संबंधीचे साक्षीदार होते, त्या संबंधीचे पुरावे सुद्धा मिळाले. हत्या करण्यासाठी वापरलेले शस्त्र सुद्धा जप्त करण्यात आले. यावरून न्यायाधीशांनी निर्णय दिला की एकूण 19 आरोपीपैकी 5 आरोपींना दोष मुक्त करण्यात आले, त्यांना बाइज्जत बळी करण्यात आले, निर्दोष ठरविण्यात आले. तर त्यापैकी बाकीच्या 11 आरोपींना जन्मठेपीची शिक्षा झाली आणि 3 आरोपींना फाशीची शिक्षा झाली. अशा प्रकारचा निवाडा न्यायालयाने दिला. त्याही नंतर डॉक्टर आंबेडकरांनी या संबंधीचे अपील मुंबई उच्च न्यायालयामध्ये म्हणजेच तत्कालीन बॉम्बे हायकोर्टमध्ये केला. परंतु बॉम्बे हायकोर्ट मधून सुद्धा अशाच प्रकारचा निर्णय आला. 11 आरोपींना जन्मठेप, 3 आरोपींना फाशीची शिक्षा. अशा प्रकारचा डिसिजन, निर्णय झाल्यानंतर ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही केस लढण्याची विनवणी केली त्यांनी अक्षरशः डॉक्टर आंबेडकरांचे आभार मानले. ज्यांना या केसेसमधून निर्दोष मुक्त करण्यात आले त्यांनीही आभार मानले. ज्यांना जन्मठेप झाली त्यांनीही आभार मानले. परंतु ज्या 3 आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली त्या कुटुंबातील व्यक्ती व्यथित झाले. हे चित्र, हे प्रसंग प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभवत होते. या प्रसंगी डॉक्टर आंबेडकर त्यांना म्हणतात, अरे आपण अंतिम हरलो नाही, इथंही माझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा संपलेली नाही, याही नंतर मी या केसेसचा पाठपुरावा करणार आहे. तर मग कसा करतील डॉक्टर आंबेडकर या केसेसचा पाठपुरावा? तेव्हा डॉक्टर आंबेडकर म्हणतात की मी ही केसेस गव्हर्नर जनरलच्या पुढे मांडणार आहे. म्हणजेच आज आपल्याला माहित आहे, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टांनी एखाद्या व्यक्तीला फाशीची शिक्षा, जन्मठेपीची शिक्षा दिल्यानंतर त्या आरोपींना दयेचा अर्ज राष्ट्रपतीकडे करण्याचा अधिकार असतो. इंग्रज राजवटीमध्ये हा अधिकार गव्हर्नर जनरलकडे करण्याचा अधिकार होता आणि त्या संबंधीची माहिती तेथील नागरिकांना कदाचित नसेलही. मग तो पवित्रा डॉक्टर आंबेडकरांनी घेतला. त्या प्रसंगी मुंबई प्रांताचे गव्हर्नर जनरल होते रॉजर लुनले यांच्या पुढे हा प्रस्ताव मांडण्यात आला. या प्रस्तावामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः मी या आरोपींची बाजू आपल्या समोर मांडीन अशा प्रकारची विनंती गव्हर्नर जनरल रॉजर लुनले यांना केलेली होती. मग ही बाजू, हा प्रस्ताव, या आरोपींची किंवा फाशी झालेल्या, आजन्म कारावास झालेल्यांची बाजू डॉक्टर आंबेडकरांनी कशी मांडलेली आहे या संबंधीच राजेश पवार यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेला आहे. त्या बाजू मांडण्याच्या प्रस्तावामध्ये प्रत्यक्ष गव्हर्नर जनरल यांच्या समोर डॉक्टर आंबेडकर म्हणतात, साहेब, हा खून निश्चितपणे झालेला आहे, या आरोपींनी केल्याचं सिद्ध सुद्धा झालेलं आहे, परंतु मी आपल्या समोर या नागरिकांच्या वतीने एक नम्र निवेदन करतो की हे आरोपी चोर नाहीत, हे आरोपी पेशावार दरोडेखोर नाहीत, हे आरोपी शासनाच्या विरुद्ध नाहीत, तर यांच्यावर या खोतांनी अनेक अनन्वित अत्याचार केलेले आहेत आणि म्हणूनच हा खोताचा खून या तिघांनी किंवा एकूण 19 आरोपींनी केला असं नव्हे, तर संपूर्ण गाव आम्ही खून केल्याचे म्हणत आहे. म्हणजेच या समाज व्यवस्थेमध्ये खोताकडून अनन्वित अत्याचार झाल्याचे सिद्ध होत आहे. म्हणजेच यांनी केलेला हा गुन्हा नसून अन्यायाचा परिमार्जन करण्याचा तो प्रयत्न आहे, उपाशी मरण्यापेक्षा लढण्याचा तो प्रयत्न आहे, आपल्या घरातील आपल्या आई बहिणींची इज्जत वाचविण्यासाठी केलेला तो शेवटचा प्रयत्न आहे, परंतु त्यांचं स्वरूप गुन्हेगारी आहे हे मी मान्य करतो. त्यासाठी तुम्हाला ही समाज व्यवस्था, प्रशासन व्यवस्था बदलावी लागेल, अशा प्रकारचे निवेदन डॉक्टर आंबेडकर करतात. आणि डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन, शेतकऱ्यांसाठी आंदोलन, मुंबईमधील कामगारांचं आंदोलन यामधून गव्हर्नर जनरल लुनले यांना डॉक्टर आंबेडकरांच्या न्याय्य भूमिकेची, विद्वत्तेच्या कार्याची जाणीव होती आणि म्हणूनच त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या या प्रस्तावाची, मांडलेल्या बाजूची दखल घेतली आणि त्यांनी आदेश दिला की 11 आजन्म कारावास झालेल्या, जन्मठेपीची शिक्षा झालेल्या या आरोपींची शिक्षा माफ करण्यात येईल.
ज्या 3 आरोपींना फाशीची शिक्षा झालेली आहे त्यांची फाशीची शिक्षा माफ करून त्यांना जन्मठेप ठोठवण्यात येईल. परंतु त्याचबरोबर गव्हर्नर जनरल पुढे एक वाक्य लिहितात की या जन्मठेपीतील आरोपींनी कारागृहामध्ये जर वर्तन योग्य ठेवलं तर त्यांना सोडण्याचा अधिकार कारागृह प्रमुखाला असेल. आणि खरोखरच या गरीब शेतकऱ्यांनी कारागृहामध्ये अतिशय आदर्श वर्तन सादर करून प्रत्यय देऊन काही महिन्यामध्येच त्यांची मुक्तता झालेली आहे. अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकरांनी या कोकणामधील खोताकडून झालेल्या अनन्वित अत्याचारामुळे शेतकऱ्यांनी केलेल्या खुनामधून त्यांना जी फाशीची शिक्षा, जन्मठेपीची शिक्षा झालेली होती त्यांना त्यांनी सोडविलेलं आहे. या संबंधीचा खटला वृत्तांत, या संबंधीचा सविस्तर अहवाल राजेश पवार यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वास्तविक भूमिका आधुनिक खोतीचे आव्हान या ग्रंथामध्ये आहे. जिज्ञासू व्यक्तींनी निश्चितपणे ते वाचावे. त्यासंबंधीची अधिक माहिती ग्रंथाचे नाव डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला देण्यात येईल. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल, निश्चितपणे आवडला असेल, कारण की यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जाती निरपेक्ष भावना, दृष्टिकोन त्यांनी प्रस्तुत केलेला आहे. गरीब कुटुंबातील आपल्या जातीच्या नसलेल्याही शेतकरी बांधवांची त्यांनी मुक्ती केलेली आहे. म्हणून आपण कोणत्याही जाती धर्मातील असाल तर हा बाबासाहेबाचा दृष्टिकोन आपल्या मित्रांना, आपल्या आप्तगणांना निश्चित कळवा. आणि आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. एवढंच आपणासमोर सूचित करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.